नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस. बाजार समिती देवणी आवक चार क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे ऐंशी, जास्तीत जास्त चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल. बाजार समिती ओरात शहाजनी आवक दोनशे बारा क्विंटल, कमीत कमी चार हजार एक सरसंद्र चार हजार एकशे एक्केचाळीस, जास्तीत जास्त चार हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. बाजार समिती निलंगा आवक एकोणनव्वद क्विंटल, कमीत कमी चार हजार सरसंद्र चार हजार शंभर, जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक चार हजार चारशे तेवीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे सरसंद्र चार हजार दोनशे वीस, जास्तीत जास्त चार हजार तीनशे साठ रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील.